मित्रांनो, एखादा सनदी अधिकारी कसा असावा तर सामान्य नागरिकाची म्हणून एक अपेक्षा असते की तो भ्रष्टाचारी नसला पाहिजे, सामान्य लोकांच्या प्रती इमानदारीनं काम करणारा असला पाहिजे, नेते मंडळीचा भ्रष्टाचार त्याने चालू दिला नाही पाहिजे. असा असणारा अधिकारी नेहमीच जनतेमध्ये असणारा नायक ठरत असतो. आणि असेच सर्वांचे नायक ठरलेले तुकाराम मुंढे साहेब, I S अधिकारी, त्यांची ख्याती संबंध देशभर आहे. आपण जर पाहिलं तर त्यांच्या त्यांच्या नोकरीच्या कारकिर्दीमध्ये वीस वर्षात त्यांच्या चोवीस बदल्या जवळपास घडून आलेल्या आहेत. मग हे काय होतं, एखाद्या ठिकाणी गेल्याच्या नंतर तिथले जे अनलिगल असतात धंदे, काही भ्रष्टाचारावरती ताळेबंद लावतात आणि तिथल्या स्थानिक कुणी आमदार खासदार असेल त्यांची नाराजी ओढून घेतात आणि त्यानंतर काही दिवसानंतरच त्यांची बदली होते. हे रुटीन आता तुकाराम मुंढे सर यांच्या बाबतीमध्ये नेहमी घडत आलेलं आहे. मग अशा कर्तव्यनिष्ठ अधिकाऱ्याला कदापि आपल्या आपले नेते मंडळी इतके लाचार आणि भ्रष्ट झालेले आहेत. आपण जर पाहिलं तर कुठलाही नेता घ्या, त्याची अमाप अशी संपत्ती असणारा चार तरी भ्रष्टाचाराचे आरोप त्याच्यावरती झालेले असतील किंवा कुठेतरी केस चालू असतील. असे अनेक भ्रष्टाचारी नेते मंडळी आता मंत्रिमंडळ म्हणा, विरोधी पक्षात म्हणा, चहूकडे सगळं बजबजपुरी झालेली आहे. आणि अशा सर्वांच्या मगरमिठीमध्ये एक सनदी अधिकारी, एक इमानदार अधिकारी, प्रामाणिक अधिकारी राहणं फार कठीण आहे. म्हणून त्यांना असणारं आता त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई करण्यासाठी आमदार समोर आलेले आहेत.